नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळे कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, पहिलीच वेळ जर व्हिडिओ बघत असाल तर सर्वात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून अशीच नवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा जो व्हिडिओ आहे हा खास करून महसूल न्यायालयामध्ये जे प्रकरणं चालतात, हे प्रकरण सिव्हिल न्यायालयामध्ये चालायला पाहिजे का, याच्यावरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. कारण की महसूल खातं हे किती भ्रष्टाचार युक्त आहे, महसूल खात्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो हे राज्यातील जनतेला किंवा तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. महसूल खात्यामध्ये काय काय गोष्टी होतात हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, कारण की प्रत्येक व्यक्तीचं काम कधी ना कधी महसूल खात्याशी पडलेलं असतं. त्याच्यामुळे महसूल खात्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो हे कोणाला सांगायची गरज नाही. तर ज्या पद्धतीनं महसूल जमीन महसूल अधिनियम खाली जे काही प्रकरणं चालतात, उदाहरणार्थ तहसील कार्यालयामध्ये असेल किंवा मंडळ अधि मंडळ अधिकाऱ्याकडे असेल किंवा एस डी एम साहेबाकडे असेल किंवा जिल्हाधिकारी साहेबाकडे असेल, यांच्याकडे जे प्रकरणं चालतात यांच्याकडे जे प्रकरणं चालतात ह्या प्रकरणामध्ये खरंच कायद्याच्या आधारावर न्याय होतो का किंवा कायद्याच्या आधारावर निकाल दिला जातो का, गुणवत्तेवर निकाल दिला जातो का, का नुसता राजकीय दबाव आणून किंवा प्रेशर टाकून किंवा आर्थिक व्यवहार करून अशा पद्धतीने निकाल झालो निकाल दिला जातो, या सगळ्या गोष्टीची चर्चा व्हिडिओमध्ये करणार आहे. बघा, महसूलमध्ये चालणारे जे प्रकरण आहे, उदाहरणार्थ महसूलमध्ये कुठले कुठले प्रकरण चालतात बघा, फेरफार जे प्रकरण आहे, फेरफार मंजूर करणं, रद्द करणं हे प्रकरण महसूल यांच्याकडे चालतं. रस्त्याचे जे प्रकरण आहे, रस्त्याचे महसूल खाली नवीन रस्ता असेल एकशे त्रेचाळीस खाली जमीन महसूल अधिनियमाच्या, तसेच जे काही नवीन जो नकाशावरचा रस्ता आहे तो मोकळा करायचा जर असेल तर तहसीलकडे प्रकरण चालतं, फेरफार रद्द करायचा असेल तर एस डी एम साहेबाकडे चालतं. तसेच बरेचसे प्रकरण हे अपिला होऊन हे जिल्हाधिकारी साहेबाकडे सुद्धा चालतात, किंवा कुळाचे प्रकरण असेल किंवा ग्रामपंचायत अधिनियमचे प्रकरण असेल, हे सगळे प्रकरण हे महसूल न्यायालयामध्ये चालतात. या न्यायालयामध्ये कितपत न्याय होतो हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. तर खास करून हा व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून मी अशी मागणी करतो की राज्य सरकारकडे की राज्यामध्ये हे जे काही महसूलकडे चालणारे प्रकरण आहे, जमीन महसूल अधिनियमाच्या अंतर्गत जिल्हाधिकारी साहेब असेल, तहसीलदार साहेब असेल किंवा एस डी एम साहेब असेल, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे यांच्याकडे हे प्रकरण न चालवता हे प्रकरण सर्रास सिव्हिल न्यायालयामध्ये चालवण्याचे अधिकार देण्यात यावे. हे सगळे प्रकरण सिव्हिल न्यायालयाकडे वर्ग करून यासाठी स्पेशल सिव्हिल जज नेमण्यात यावा, जेणेकरून हे प्रकरण सगळे गुणवत्तेवर निकाली निघतील आणि गोरगरिबांना न्याय मिळेल. कारण की महसुली न्यायालयामध्ये एस डी एम, तहसीलदार आणि जिल्हाधिकारी या कार्यालयामध्ये यांच्याकडे प्रकरण चालल्याच्या नंतर किती प्रमाणात गोरगरिबांना न्याय मिळतो हे वेगळं सांगायची गरज नाहीये. गोरगरीब जर त्या ठिकाणी असेल, जर त्याच्याकडे पैसे नसेल, भलेही त्याच्याकडं प्रॉपर कागदपत्र का असाला, त्याचं अगदी सगळं सत्य का असाना, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आमच्याकडे लोक येतात, त्यांच्या विरोधात निकाल लागलेला असतो. आणि हा सगळा खेळ जो असतो हा फक्त महसूल न्यायालयामध्ये पैशाचा खेळ असतो. पैशाच्या जीवावरती न्याय निकाल बदलले जातात महसूल न्यायालयामध्ये. आणि असे कितीतरी लोक आमच्याकडे येतात की साहेब माझ्याकडे संपूर्ण डॉक्युमेंट आहे तरी सुद्धा माझ्या जमिनीचा फेर झाला नाही, माझी जमीन माझ्या नावावर होती आतापर्यंत, परंतु राजकीय लोकांनी माझी जमीन हडपण्याच्या उद्देशांना माझा फेर रद्द करून त्यांचे नाव सातबाऱ्यावरती लावले. असे कितीतरी लोक आमच्याकडे येतात दररोज असे गाऱ्हाणे मांडतात की ह्या ठिकाणी न्याय मिळत नाही, या ठिकाणी कुठलाही कायदा बघितला जात नाही, कायद्याच्या आधारावर कुठलाही निकाल दिला जात नाही महसूल न्यायालयामध्ये, त्याच्यामुळे हे प्रकरण आपल्या न्यायालयात का चालत नाही असे लोक ते प्रश्न आम्हाला विचारतात. परंतु आम्ही त्यांना हे सांगतो की सदरील प्रकरणाचे चालवण्याचे अधिकार हे महसूल न्यायालयाला असल्यामुळे सदरील प्रकरण आपल्या न्यायालयात चालवता येत नाही, हे त्यांनाच अधिकार दिलेले आहेत आणि याचा निकाल सुद्धा तेच देऊ शकतात. त्याच्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून माझं एवढंच सांगणं आहे, पूर्ण जिल्हा वकील संघ जे असेल, जालना जिल्हा वकील संघ तसेच राज्यभरामध्ये, आणि ही परिस्थिती फक्त एका जिल्ह्यापुरती मर्यादित नाही, तुम्ही ज्या महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यात जा, जे काही छत्तीस सदोतीस जिल्हे जेवढे जिल्हे असतात प्रत्येक जिल्ह्यामध्ये महसुली न्यायालयाची हीच परिस्थिती आहे आणि ह्याच पद्धतीनं असे न्यायनिवाडे दिले जातात. या ठिकाणी गोरगरीब लोकांना, शेतकऱ्यांना न्याय कधीच मिळत नाही. जिकडं आर्थिक व्यवहार होतो त्याच्या बाजूने निकाल दिला जातो आणि ज्याचं खरं असताना त्याच्यावरती अन्याय केला जातो. ही परिस्थिती सर्रास महसूल न्यायालयामध्ये घडताना बघायला मिळते. त्याच्यामुळं माझी राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा वकील संघाला अशी विनंती आहे की प्रत्येकाने जिल्हा वकील संघाच्या अध्यक्षांनी सरकारकडे अशी मागणी करायला पाहिजे की हे जेवढे प्रकरण महसुली न्यायालयाकडे चालतात, जिल्हाधिकारी साहेब, तहसील कार्यालय किंवा एस डी एम साहेबाकडे, हे सगळे प्रकरण सिव्हिल न्यायालयाकडे वर्ग करण्यात यावे आणि यासाठी स्पेशली एक सिव्हिल जज अपॉइंट करण्यात यावा, प्रत्येक तालुक्यासाठी एक सिव्हिल जज अपॉइंट करण्यात यावा आणि या न्यायालयाकडून हे प्रकरण चालून गुणवत्तेवर न्याय निकाली काढण्यात यावे. कारण की सिव्हिल न्यायालयामध्ये पुरावा असल्याशिवाय निकाल दिला जात नाही. सिव्हिल न्यायालयामध्ये सगळ्या गोष्टीची चाचपणी केली जाते आणि पुरावा ज्याच्या बाजूने असेल त्याच्याच बाजूने निकाल दिला जातो, परंतु महसुली न्यायालयामध्ये अशा पद्धतीने होत नाही. हे काय होतं, व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर प्रत्येकाला एक प्रश्न पडला असेल की प्रत्येकाला ही गोष्ट माहिती आहे की सिव्हिल न्यायालयामध्ये जी गोष्ट होते ती महसूल न्यायालयामध्ये होत नाही. महसूल न्यायालयामध्ये फक्त जो चालतो तो राजकीय दबाव, राजकीय जर प्रेशर जर तुमच्याकडे असेल, राजकीय पॉवर असेल तर कसलाही निर्णय तुमच्या बाजूने लावून घेतला जाऊ शकतो. पैशाचा व्यवहार करून म्हणा, आर्थिक व्यवहार करून म्हणा, किंवा त्यांचे लागेबांधे या गोष्टींना त्यांचा निकाल त्यांच्या बाजूने लावून घेतला जातो, भलेही त्यांचं खोटं का असताना. असे कित्येक प्रकरण आपण बघितलेले. याच्यानंतर हे पुढे जाऊन अपील होऊन त्याच्यानंतर हायकोर्टात रिट जाऊन नंतर या गोष्टी सगळ्या योग्य तो न्याय होतो, परंतु खालचे जे न्यायालय आहे, तहसील, एस डी एम, कलेक्टर या या कार्यालयामध्ये कुठलाही न्याय निर्णय हा गुणवत्तेवर लागत नाही, अशी जनभावना महाराष्ट्रामधील प्रत्येक व्यक्तीची आहे. आणि ज्या ज्या लोकांवरती आतापर्यंत अन्याय झालेला आहे त्यांना वेगळं सांगायची गरज नाही, त्यांच्या तोंडून या गोष्टी आम्ही ऐकतो. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच विनंती करायची आहे सर्व जिल्हा वकील संघाला राज्यातील की त्यांनी सरकारकडे या गोष्टीची मागणी करावी की हे जे काही महसूलकडे चालणारे प्रकरण आहे, फेरफार असेल, रस्ता असेल, ग्रामपंचायत असेल किंवा इतरत्र कुठलेही सर्वच प्रकरण या न्यायालयाकडे न चालवता याचे अधिकार सिव्हिल न्यायालयाला देण्यात यावे आणि सिव्हिल न्यायालयाकडे हे प्रकरण चालवण्यात यावे, जेणेकरून गोरगरिबांना न्याय मिळेल. महसूल न्यायालयामध्ये गोरगरिबांना न्याय मिळत नाही, तिथे फक्त श्रीमंतांना आणि लागेबांधे असणाऱ्याला आणि राजकीय दबाव टाकणाऱ्या लोकांच्याच बाजूने निकाल लागतो, ही वस्तुस्थिती आहे, अशा पद्धतीची वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं माझी सर्वच वकील बांधवांना विनंती, वकिलांनाच नाही तर राज्यातील सर्व जनतेना सुद्धा विनंती आहे की या कार्यालयाकडे चालणारे प्रकरण सिव्हिल न्यायालयाकडे वर्ग कशा पद्धतीने करता येईल याच्यासाठी सगळ्यांनी आवाज उठवलेला पाहिजे. तेव्हा कुठं पुढे चौलून तुम्हाला तुमच्या प्रकरणात न्याय मिळेल, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. बघा, परत एकदा जर सांगतो की जर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर परत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या गोष्टीची जाणीव होईल आणि ते सुद्धा या याच्यात सहभागी होतील, हे प्रकरण सिव्हिल न्यायालयाकडे चालण्यात यावं, या आंदोलनामध्ये सहभागी होतील.